काय सांगाल या आजच्या उपोषणाच्या संदर्भात?
आमचे मित्र दोन शेतकरी पुत्र नारायण लोखंडे आणि विकास जाधव मागच्या 5 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाचा अर्थ काय आहे? अन्न न घेणं, पाणी न घेणं. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्याच्या गायगोठ्यासाठी, शेतकऱ्याच्या विहिरीसाठी, शेतकऱ्याच्या शासन देणाऱ्या प्रत्येक लाभासाठी हे उपोषण आहे. अधिकाऱ्यांनी मस्टर झिरो केले त्याचं हे उपोषण आहे. उपोषण कोण करताय? शेतकऱ्याचे पोरं करतायत. ज्यांना निवडून दिलं ते काय करतायत? रावसाहेब दानवे पाटील आपण काय करताय? अब्दुल सत्तार साहेब आपण काय करताय? खासदार कल्याण काळेजी आपण काय करताय? आपल्या लेकरा बाळाचं भविष्य सुरक्षित आहे की नाही हे आपण बघितलं. आपण तेवढी पुंजी जमवली, आपण आपले घरं भरून घेतले, आपण मालदीव म्यानमारला फिरायला गेला असाल, तिकडं अय्याशी करत असाल, मात्र शेतकऱ्यांच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या विसरून तुम्ही तुमच्या लिमिट आता क्रॉस केलेल्या आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या घराच्या बाजूला, तुमच्या लाखोच्या करोडोच्या बंगल्याच्या बाजूला पोरं उपोषणाला बसले. पोरांची मागणी शेतकऱ्याची आहे आणि तुम्ही इकडं वाकूनही बघत नाही. एवढी मगरुरी तुमची आहे, एवढा मास तुम्हाला चढलेला आहे, एवढी मस्ती तुम्हाला आलेली आहे. तुम्ही येऊन बघणार नाही, उपोषणाची दखल घेणार नाही, आंदोलनाची दखल घेणार नाही. सरकार बद झालंय, सरकार हिटलरशाहीवादी वागतंय. मात्र लक्षात ठेवा, आम्ही हिटलरशाही होऊ देणार नाही. आम्ही या स्वतंत्र भारतात जन्माला आलेले तरुण पिढी आहोत. शेतकऱ्यांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वारसाची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही लढत आहोत. लक्षात ठेवा, एक हिटलरशाहीवादी कराल, दडपशाही कराल, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यावर अन्याय कराल तर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा वनवा तुमच्या घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आता वाटत असेल निवडणुका झाल्या, आपण निवडून आलो, आपण पडलो, आपण सुरक्षित आहे, आपला पोरगा आमदार झाला, आपला पोरगा नगराध्यक्ष झाला, आता शेतकऱ्याशी काही घेणं नाही, मस्टर झिरो होतं काय, गायगोट्याचे बिलं निघता काय, विहिरीचे बिलं 3-3 वर्ष थकता काय, आपल्याला काही घेणं नाही, आपण सरकारमध्ये आपले संबंध चांगले आहे असं जर का वाटत असेल तर आजूबाजूला बघा, ही जनता उभी आहे. ही जी जनता आहे ही शेतकऱ्याचे पोरं आहे आणि हे शेतकऱ्याचे पोरं तुमच्या नरड्याचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण यांच्या हक्काचं तुम्ही लुटून खाल्लंय, यांच्या लेकरा बाळाच्या शिक्षणाचं तुम्ही तुमच्या लेकरा बाळांना कमवून ठेवलंय, यांच्या हक्काच्या जमिनी, यांच्या हक्काचं उत्पन्न, यांच्या हक्काचा भाव तुम्ही तुमच्या घशात घातलाय. आणि एक दिवस जर का याचा व्यतिरेक झाला तर तुमच्या नरडीचा घोट प्रत्येक शेतकरी घेतल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. शेतकऱ्याची थट्टा मस्करी तुम्ही करताय आणि अधिकारी लोक इथल्या सीओनला फोन केला, ते म्हणले कोण जरांगे पाटील इथं कशाला आले, इथं का लग्नाचा कार्यक्रम आहे का?
त्या सीओला माझं सांगणं आहे, इथं येऊन बघा, 5 दिवस झाले मुलं उपाशी बसले, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बसले. तुमच्या तहसीलदारांना निवेदन दिलं, तुमच्या व्हिडिओला निवेदन दिलं आणि ते जर का तुम्हाला माहिती देत नसतील, ते जर का तुम्हाला उपोषणाविषयी माहिती देत नसतील आणि तुम्ही जर का इथं येऊन दखल घेणार नसाल तर आता जसं डफडं घेऊन आम्ही तहसील कार्यालयात घुसलो, आता डफडं घेऊन आम्ही बीडीओ कार्यालयात घुसलो. या झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागण्यासाठी आम्ही हे सोंग घेतलं तर हे सोंग तुमच्या सीओ तुमच्या घरात, तुमच्या ऑफिसात, कलेक्टरच्या ऑफिसात घेऊन आल्याशिवाय उद्या आम्ही राहणार नाही. गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल शेतकरी शांत बसेल, शेतकऱ्यावर दडपण आणलं शेतकरी शांत बसेल, शेतकरी शांत बसणार नाही. जेवढा तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा उद्रेक इथला शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या लेकरांसाठी जे केलंय आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी करण्याचं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही हे करतोय. आता वेळ ही शांततेची होती, वेळ ही उपोषणाची होती. इथल्या प्रशासनाला माझी चेतावणी आहे, जर का आमच्या आंदोलनाकडं, उपोषणाकडं, आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्याकडं दुर्लक्ष केलं तर तुम्हाला तुमच्या देखील कार्यालयात सोंग घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तहसीलदारांना आणि बीडीओला जाऊन आम्ही जागं केलं, डफडं घेऊन त्यांच्या दरबारात त्यांच्या कानासमोर वाजवलं, तेव्हा त्यांनी धडाधड या ठिकाणी पत्र काढले. विकासरावचं आणि या ठिकाणी नारायण भाऊचं मी अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी 5 दिवस अन्नाचा कण न घेता शेतकऱ्यासाठी ही खिंड लढवली. ही खिंड अजूनपर्यंत चालू ठेवली. इथं असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला अभिमान वाटायला पाहिजे की अरे आपल्यासाठी कोणीतरी लढतंय, आपल्या लेकराबाळासाठी कोणीतरी भांडतंय. अरे नेते त्याच्या त्याच्या पोरासाठी नगराध्यक्ष करण्यासाठी, आमदार खासदार करण्यासाठी धावतायत, पळतायत, मात्र तुमच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळावं, तुम्हाला चांगली व्यवस्था मिळावं म्हणून हे दोन शेतकऱ्याचे वाघ या ठिकाणी लढतात. म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या आहेत. आणि इथल्या बीडीओला आणि तहसीलदारांना चेतावणी आहे, पुढच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये इथं येऊन मागण्या पूर्णत्वाचं पत्र या ठिकाणी घेऊन हे उपोषण तात्काळ सोडवावं, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
इथल्या काही शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधला, त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की जोपर्यंत अर्जावरती वजन ठेवल्या जात नाही तोपर्यंत कुठलंच काम होत नाही. या संदर्भाने काय सांगाल?
आता या सगळ्या मागण्या घेऊन हे दोघं उपोषणाला बसले होते, तरी देखील अर्जावर यांना वजन लागत असेल, अर्जावर यांना पैसा लागत असेल तर नारायणराव, विकासराव इथून पुढचं आपलं उद्याचं आंदोलन ठेवा. हे सगळे शेतकरी तरुण पोरं सोबत घ्या, नागडं व्हा, हातामध्ये भिकारी व्हा, हातामध्ये भगुने घ्या आणि या फुलंब्रीमध्ये, या सिल्लोडमध्ये, या भोकरदनमध्ये या अधिकाऱ्यांना भीक मागून या अधिकाऱ्यांना पैसे द्या.
यांना अतिरिक्तचे पैसे जर काही मागत असेल तर शेतकऱ्यांना जाग्यावर तिथं नागडं व्हा आणि त्याचा लाईव्ह करा. पूर्ण महाराष्ट्राला त्याच्या पाहुण्या रावळ्याला बघू द्या, त्याच्या बायकोला बघू द्या, त्याच्या लेकराला बघू द्या की तू जो तो सकाळी खातोय, तुझ्या गाडीत एसीत फिरतोय, तुझ्या बंगल्यात राहतोय, तो आमचा गोर गरीब कष्टकऱ्यांनी इमानदारीने इमान इतबाराने कमवलेला तो पैसा आहे आणि आम्ही तुझ्या बापाला भीक देतो म्हणून तुझा बाप तुझ्या बायको आईला आणि तुझ्या लेकरांना पोचतोय, तुझं शिक्षण करतोय. हे आंदोलन छेडल्याशिवाय आता पर्याय नाही. ही भ्रष्टाचाराची साखळी आता पोखरल्या गेली आहे. ग्रामसेवकापासून तर विभागीय आयुक्तापर्यंत यांचे धागे दोरे आहे. हे लोक पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही आणि तुमच्यासारखे शेतकऱ्याचे तरणे बांड पोरं जर का आवाज याच्यावर उचलला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या महाराष्ट्रासारखा, स्वप्नातल्या देशासारखा हा देश कधीच होऊ शकणार नाही. म्हणून तिथल्या तरुणांनी आता जागा होणं गरजेचं आहे. इथल्या प्रत्येक तरुणांनी आता सोंग घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला टेबलो टेबली उघडं पाडणं गरजेचं आहे, तरच ही व्यवस्था बदलेल असं मला वाटतं.
इथल्या काही शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की इथं एक अशी साखळी तयार झालेली आहे, जो पैसा दिल्याशिवाय एकतर फाईलच होत नाही आणि दिला तरी ती साखळी आहे, त्या त्या टेबलपर्यंत तशी तशी रक्कम पोहोचली तर ती फाईल मंजूर होते आणि ज्या फायली मंजूर झाल्याही त्याचे मस्टर निघत नाहीत. या संदर्भाने तुमचं काय मत आहे?
या संदर्भाने जागरूकता पसरवण्यासाठीच हे उपोषण मला वाटतं यांनी केलं आणि आम्ही आता सांगितलं, याच्यानंतर जर का 1 रुपया जरी मागितला तर नागडं होऊन भीक मागून यांना या अधिकाऱ्यांना आम्ही पैसे देणार आहे आणि लाईव्ह करून पैसे यांना देणार आहे. आता यांची लाज या अधिकाऱ्यांची यांनी सांभाळावी. एवढं 30-30 40-40 25-25 10-10 15-15 वर्ष ड्युटी केली, 10-5 हजारासाठी आपली लाज घालू नका. याच्यानंतर एकही अधिकाऱ्यांना मस्टरसाठी ग्रामपंचायतपासून तर तहसीलदारापासून तर सीओ पर्यंत पैसे मागितले तर त्यांना उघडं पाडण्याचं काम या ठिकाणी आमची संघटना, आमचे तरुण बांधव शेतकरी पोरं या ठिकाणी करणार आहेत.
काही दिवसांपूर्वी तुम्ही फुलंब्री या ठिकाणी पैशांचे बंडल उधळत जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाची दखल मी म्हणेल की मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत घेण्यात आलेली होती. तर तसं काही काम पुन्हा एकदा करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
हे बघा, हे आंदोलन एका माणसाचं नाही आहे, ही साखळी एका माणसाची नाही आहे, ही पार मंत्रालयापर्यंतची साखळी आहे. मंत्रालयामध्ये 2-2 लाख रुपये दिले तेव्हा 20 लाखाचं काम मंजूर होतं. 20 लाखाचं काम मंजूर झालं, 1 लाख रुपये दिले तेव्हा त्याचं इस्टिमेट, त्याचं MB होतं. MB झाल्यानंतर पुन्हा 2 लाख रुपये दिले की त्याचं बिल खात्यावर येतं. अशा 20 लाखाच्या कामाला 5-5 लाख रुपये खर्च आहे. त्याच्यामध्ये कसं हे भ्रष्टाचाराचं साखळी पांगली आपण बघू शकता. आणि म्हणून ही साखळी तोडायची असेल तर एकदम पेटून उठावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा उद्रेक केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा विद्रोह केला, जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्रोह केला, जसा भगतसिंगांनी विद्रोह केला, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला तो विद्रोह करावा लागेल, तरच यांची मुस्कटदाबी होऊ शकते, अन्यथा हे शेतकऱ्यांना गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हा एक मोठा राक्षस आहे आणि या राक्षसाला मारायचं असेल तर रामबाण उपाय एकच आहे, समोर या, टेबला टेबलावर झगडा, टेबला टेबलावर यांना जाब विचारा आणि तरुण पिढीनी, शेतकऱ्याच्या पोरांनी या ठिकाणी समोर येणं अत्यंत गरजेचं आहे.
एका साध्या वेशात गेल्यानंतर, निवेदनं दिल्यानंतर, विनंती केल्यानंतर त्या विनंत्या मान्य होतात किंवा नाही होत किंवा त्याला केराची टोपली दाखवली जाते. मात्र तुम्ही ह्या ज्या पद्धतीचा वेश घेऊन जाता, डफडे वाजवत जाता, त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करतात, त्यानंतरच हे जागे होतात असं वाटतं का?
ते झोपलेले नाही आहेत, त्यांनी झोपेचं सोंग घेतलंय, सोंग. आणि झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला आपल्याला सोंग घेऊनच उठवावं लागतं, म्हणून हे सोंग आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ते झोपायची हिमाकत पुन्हा करणार नाही. आता जर का त्यांनी झोपाची हिमाकत केली तर त्यांच्या वरिष्ठांच्या, अधिकाऱ्यांच्या बंगल्यामध्ये, घरांमध्ये हे सोंग आम्ही घेऊन जाणार आहोत.
काय कोणी विचारणार?